खानदेश शिक्षण मंडळाच्या विद्यमान कार्यकारी मंडळाची मुदत फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये संपली असल्याने निवडणूक कार्यक्रम तातडीने तयार करा. अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक कार्यक्रम घोषित करावयाचा असल्याचे आदेश संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र झाबक यांनी चौदा ऑगस्ट रोजी लेखी पत्रान्वये संस्थेच्या चिटणीसांना दिले आहे. झाबक यांच्या पत्रानुसार खा शि मंडळाची मागील निवडणूक ही नव्या घटनेप्रमाणे झाली होती, परंतु ही निवडणूक धर्मदाय उपायुक्त जळगाव यांची परवानगी न घेता घोषित केली होती. धर्मदाय उपायुक्त जळगाव यांनी नवीन घटनाही नामंजूर केली होती. तसेच या बेकायदेशीर निवडणुकीत माझी निवड व ट्रस्टी यांची निवड ही जुन्या घटनेप्रमाणेच आहे व उर्वरित निवडणूक ही बेकायदेशीर घटनेप्रमाणे घेतली असल्यामुळे धर्मदाय उपायुक्त जळगाव यांनी फेरफार अर्ज क्रमांक दोनशे एक्कावन्न सन दोन हजार बावीस हा नामंजूर केला आहे. त्यामुळे या संचालक मंडळाने घेतलेले सर्व धोरणात्मक निर्णय हे देखील बेकायदेशीर झालेले आहेत. दरम्यान खा शी मंडळ संस्थेची मुदत संपली असल्याने निवडणूक लवकर लावण्याचा आग्रह सभासदांकडून होत आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्याने त्यावेळी संस्थेची निवडणूक घेण्यास अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आता या दोन अडीच महिन्यात निवडणूक झाल्यास कोणतीही अडचण राहणार नाही. यासाठीच अध्यक्ष या नात्याने मी निवडणूक कार्यक्रम तयार करण्याचे आदेश संस्थेला दिले असून मला निवडणूक कार्यक्रम संस्थेकडून प्राप्त होताच त्याच दिवशी कार्यक्रम घोषित करणार असल्याचे जितेंद्र शांतीलाल झाबक यांनी म्हटले आहे. अमळनेर शहरातील वीर सावरकर मार्केटमधील सूर्या बॅटरीच्या शेजारी असलेल्या गोल्डन ऑटो गॅरेजला तेरा ऑगस्ट रोजी मध्यरात्री बारा वाजता अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत गॅरेज मालक मुन्ना पठाण यांचे अंदाजे सत्तर हजार रुपयांचे स्पेअर पार्ट, दोन मोटरसायकल पल्सर, ॲक्टिवा जळून खाक झाले. विशेष म्हणजे आग लागली त्याचवेळी ऑटो गॅरेज मेकॅनिक संघटनेची बैठक याच परिसरात सुरू होती. घटनेची माहिती मिळताच सर्व सहकारी तात्काळ घटनास्थळी धावले आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान अग्निशमन दलाचा बंब वेळेत पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला. अग्निशमन दलाचे प्रमुख गणेश गोसावी यांच्यासह जफर पठाण, भिकन पठाण, आनंदा झिंबाल, मच्छिंद्र चौधरी, आकाश संदानशिव यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले.
अमळनेर नगरपरिषद आणि खासदार स्मिता वाघ यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहापासून ते तिरंगा चौकापर्यंत एक किलोमीटर तिरंगा झेंड्याची भव्य रॅली काढण्यात आली. देशभक्तीच्या घोषणांनी परिसर अगदी दुमदुमला होता. सुमारे पाच हजार विद्यार्थी यात सहभागी झाले होते. सकाळी नऊ वाजता खासदार स्मिता वाघ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात तिरंगा ध्वजाचे पूजन करून रॅलीला सुरुवात झाली. यावेळी उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, मुख्याधिकारी तुषार नेरकर, भैरवी पलांडे, डॉक्टर अनिल शिंदे, डॉक्टर संदीप जोशी, खाशी मंडळाचे संचालक नीरज अग्रवाल, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण हजर होते. नाट्यगृहापासून रॅली निघून मंगलमूर्ती चौक, महाराणा प्रताप चौक, बस स्थानक, पाचपावली चौक मार्गे तिरंगा चौकात आली. एक किलोमीटरच्या तिरंग्याने संपूर्ण चौकाला वेढा मारल्याने तिरंगामय वातावरण झाले होते. देशभक्तीपर गीते आणि घोषणांनी परिसर अगदी दुमदुमला होता. सुरुवातीला माझी वसुंधरा सामूहिक शपथ घेण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीत व राज्यगीत झाले. रॅलीत नगरपालिका सफाई कर्मचारी, आशा स्वयंसेविका, नगरपालिका शाळा, G S high school, Mundada global school, army स्कूलच्या एन सी सी विद्यार्थ्यांनी तसेच खानदेश सुरक्षा रक्षक संघटना तसेच इतर शाळा, महिला मंच पदाधिकारी यांनी तिरंगा पेलून धरला होता. देशासाठी योगदान दिलेल्या महिलांची वेशभूषा केलेल्या साने गुरुजी कन्या शाळेच्या विद्यार्थिनींनी रॅलीत चालत होत्या. लायन्स क्लब नीरज अग्रवाल नगरपालिका यांच्याकडून बिस्किट, चॉकलेट, पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. सूत्रसंचालन संजय पाटील व अभियंता दिगंबर वाघ यांनी केले, तर आभार मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी मानले. तिमिरातुनी तेजाकडे या पुस्तिकेचे स्वातंत्र्यदिनी प्रकाशन. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर जयेश शिंदे लिखित तिमिरातुनी तेजाकडे या लैंगिक शिक्षणावरील पुस्तिकेचे प्रकाशन पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता साने गुरुजी विद्यालयात संपन्न होत आहे. खासदार स्मिताताई वाघ, आमदार अनिल पाटील, माजी आमदार शिरीष चौधरी, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी आमदार doctor B S Patil, doctor Digambar Mahale आदींच्या हस्ते हे प्रकाशन होणार आहे. यावेळी संदीप घोरपडे यांच्यासह गटशिक्षणाधिकारी रावसाहेब मांगो पाटील हे असणार आहेत. डॉक्टर जयेश शिंदे लिखित या पुस्तकाचे धनंजय सोनार यांनी शब्दांकन केले आहे.
लोकमाता अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी निमित्ताने अमळनेर सकल धनगर समाज व मौर्य क्रांती संघ यांच्या वतीने सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरण सोहळा कृषी उत्पन्न बाजार समितीत संपन्न झाला. यावेळी माजी आमदार डॉक्टर बी एस पाटील, संदीप घोरपडे, प्राध्यापक अशोक पवार, राजश्रीताई पाटील, D M Patil, S C Tele, Bansilal Bhagwat उपस्थित होते. जयश्री पवार, पूजा शहा, आरती सोनवणे, माधुरी पाटील, डॉक्टर मनीषा लाठी, सुवर्णा धनगर, सुशीला आहिरे, क्रांती पाटील, भारती बाविस्कर, आशा महाजन, आशाबाई लांडगे, जयश्री बडगुजर, मनीषा पाटील, प्राध्यापिका डॉक्टर शबीना शेख, सुदर्शना पाटील, तिलोत्तमा पाटील, सीमा रगडे, अश्विनी भिल, रुपाली धनगर या महिलांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. स्वतंत्र दिनाच्या पूर्वसंध्येला अमळनेर शहरातील प्रताप हायस्कूलमधील गरजू विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात आला. मोफत गणवेश मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. संस्थेचे चिटणीस प्राध्यापक पराग पाटील सर यांच्या हस्ते मोफत गणवेश वाटप केले. अमळनेर तालुक्यातील भोरे ग्रामस्थांचे पंधरा ऑगस्ट रोजी तूर्त स्थगित करण्यात आले आहे. तेरा ऑगस्ट रोजी प्रांताधिकारी यांच्या दालनात झालेल्या यांच्या बैठकीत ग्रामस्थांच्या मागण्यांबाबत प्रशासन सकारात्मक असल्याचे प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांनी सांगितल्याने आंदोलन तूर्तास स्थगित करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे. गावाचे पूर्णतः पुनर्वसन करावे व शेतजमीन न्यायनिवाडा लवकर जाहीर करावा यासाठी भव्य असा आक्रोश मोर्चा, जलसमाधी व आत्मदहनाचा इशारा ग्रामस्थांतर्फे देण्यात आला होता. यावेळी जिल्हा पुनर्वसन अधिकारी विजयकुमार ढगे, प्रांताधिकारी नितीनकुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, तापी पाटबंधाराचे यशवंत कडलक, मारवड पोलीस स्टेशनचे विनोद पवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. डेंग्यूचा पूर्णपणे नायनाट करण्यासाठी अमळनेर नगर परिषदेने एकाच वेळी पस्तीस पथकांच्या मार्फत शहरातील सर्व सत्तावीस हजार कुटुंबाचे कीटकशास्त्रीय सर्वेक्षण सुरू केले आहे.
सहाशे एक्केचाळीस घरात डेंग्यूच्या डासांच्या अळ्या आढळून आल्या आहेत. एकाच वेळी डेंग्यूच्या अळ्या नष्ट केल्या तर डेंग्यूचे निर्मूलन होईल म्हणून मुख्याधिकारी तुषार नेरकर, पालिकेचे वैद्यकीय अधिकारी आणि तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी संयुक्तरित्या सर्वेक्षण सुरू केले आहे. आरोग्य सेवक, परिचारिका, आशा स्वयंसेविका अशांचे पस्तीस पथकं नेमून प्रत्येक घरातील फ्रीज मागील भांडे, छतावरील रिकाम्या वस्तू, पक्ष्यांचे पाणी पिण्याचे भांडे, फुटलेले मटके, टायर, बादल्या, नारळाच्या करवंट्या तपासल्या जात आहेत. बारा ऑगस्टपर्यंत छत्तीस हजार नऊशे तेवीस लोकसंख्या असलेली आठ हजार नऊशे शेहेचाळीस घरे तपासली. त्यात सहाशे एक्केचाळीस घरात तेराशे तेवीस कंटेनर दूषित म्हणजे डेंग्यूच्या अळ्या आढळून आल्या आहेत.